केंद्र सरकारनं काल स्टार्टअपची जी यादी दोन वर्षाची जाहीर केली, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या पुढाकारानं, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं आठ हजार तीनशे स्टार्टअप दोन वर्षात सुरू करून महाराष्ट्र हा नंबर एकला आलेला आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान आहे. मला असं वाटतं की शासनाची भूमिका ही सकारात्मक असली पाहिजे, शासन सकारात्मक असलं पाहिजे. मी आताच काही आपल्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करत असताना मी सांगितलं की आपण स्टार्टअप सुरू करतो, आपण एमएसएमई मध्ये जातो, आपण सगळ्या उद्योगधंदे सुरू करतो, पण त्याची सुरुवात नक्की कुठनं होते हे देखील शोधणं गरजेचं आहे. आणि ते स्टार्टअप सुरू झाल्यानंतर ते चालू आहेत की बंद पडले याचा देखील अनालिसिस करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की एक्सेल मध्ये जाऊन चालू असलेले उद्योग, बंद असलेले उद्योग आणि बंद का पडलेले आहेत त्याची कारणं शोधण्याचं कारण आपल्यासारख्या जर सगळ्या सहकार्याने केलं तर मला असं वाटतं की आज आम्ही अठरा हजार सुरू केले, भविष्यात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पन्नास हजार क्रॉस केल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढं शासन सकारात्मक आहे. आणि मगाशी चर्चा करत असताना मी हेच सांगितलं की नक्की एमएसएमई ची डेफिनेशन काय आहे, स्टार्टअपची डेफिनेशन काय आहे. तर मी जी डेफिनेशन मानतो, मला माहित नाही, तुमच्याशी मी चर्चा केली नाही, पण तुम्हाला नंतर मी वेळ देईन. जो पाच लाखाचा धंदा सुरू करतो, जो पन्नास लाखाचा धंदा सुरू करतो, जो पाच कोटीचा धंदा सुरू करतो आणि स्वतःची सुरुवात तो स्वतः करतो, कर्ज घेऊन करतो, काय करतो, त्याला आम्हाला असं वाटतं की मराठीमध्ये आम्ही स्टार्टअप म्हणतो. पण स्टार्टअप ठीक आहे, आपण चावी दिली, गाडी सुरू केली, पण गाडी सुरू केल्यानंतर मध्येच पेट्रोल जर संपलं तर पेट्रोल भरणार आहे कोण, याचा देखील कुठेतरी आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि आज मला चर्चा करताना एक दुसरं समाधान एवढंच वाटलं की त्याच्यामध्ये तुम्ही काम करायला तयार आहे. मला आताच पुढे सांगितलं की एक ऍप आपण डेव्हलप केलंय, तुम्हाला ज्यांनी भेटले त्यांनी सांगितलं, तर त्यांना देखील मी सांगितलं की ऍप डेव्हलप करत असताना आपण चालू झालेलं सगळं सांगतो, पण बंद झालेलं देखील त्या ऍप मध्ये दिसलं पाहिजे. मग ते बंद का झालंय, तो प्रोजेक्ट बँकरप्ट झालाय का, त्याला फिनान्शियल काही प्रॉब्लेम आहे का, नक्की त्याची फिनान्शियल ग्रोथ का होत नाही, ह्याचा देखील अभ्यास आपल्यासारख्या संस्थांनी जर केला तर मला असं वाटतं की जो तरुण किंवा तरुणी या क्षेत्रामध्ये पदार्पण करतो तो भविष्य काळासाठी टिकू शकतो, एवढी ताकद बसलेल्या तुमच्या सगळ्या मंडळींमध्ये. आणि शासनाचं धोरण काय, शासन तुमच्या सोबत आहे. तुम्हाला जे जे काय पाहिजे, जे जे सबसिडीज पाहिजे, जे जे इन्सेंटिव्ह पाहिजे, जे रेड कार्पेट पाहिजे. म्हणजे एक संकल्पना अशी होती आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर की अब्रॉडवरनं जे येतात कंपन्या, ज्याला आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणतो, त्यांच्यासाठी फक्त रेड कार्पेट द्यायची. मी ही संकल्पना बदलली आणि पन्नास हजाराचा उद्योग जर कोण सुरू करणार असेल महाराष्ट्रामध्ये त्याला देखील रेड कार्पेट असली पाहिजे, ही संकल्पना घेऊन सरकार कामाला लागलं. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, मागच्या तीन वर्षापूर्वी हाच महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये तीन नंबरला होता.
त्याच्या अगोदरच्या वर्षी दोन नंबरला होता आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी दोन नंबरला होता. दोनदा कर्नाटक आणि एकदा गुजरात आपल्याला पाठी टाकून, महाराष्ट्राला पाठी टाकून फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मध्ये पुढे गेलेलो होतो. त्याची कारणं आम्ही शोधली. हा सर्वे काय आम्ही करत नाही, निवडणुकीचा सर्वे आम्ही करतो, हा सर्वे आम्ही करत नाही. तर केंद्र सरकारच्या सर्वेमध्ये असं दिसलं आणि आरबीआयच्या सर्वेमध्ये असं दिसलं, सलग दोन वर्ष बाकीच्या राज्यांना फार मोठ्या पर्सेंटेजनं मागं टाकून फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा एक नंबरला आम्ही आणला. याचं कारण आम्ही एमएसएमई पासून लार्ज स्केल जे प्रोजेक्ट आहेत त्यांना देखील रेड कार्पेट देण्याची भूमिका घेतली. आणि अजून एक कार्यक्रम आम्ही उद्योजकांसमोर आणला आणि तो म्हणजे जिल्हा स्तरावर एक परिषद घ्यायची आणि जे स्थानिक महाराष्ट्रातले उद्योजक आहेत, जे एमएसएमई मध्ये आहेत, त्यांना जर एक्सपान्शन करायचं असेल तर त्यांना देखील रेड कार्पेट द्यायचं. कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल, एका वर्षामध्ये या उपक्रमातनं अठ्ठ्याण्णव हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये झाली. अठ्ठ्याण्णव हजार कोटी. आणि म्हणून लोक काय टीका करतात, किती पत्रकार परिषद घेतात, याच्याशी माझं उद्योग मंत्री म्हणून घेणं देणं अजिबात नाही. त्याला राजकीय स्पर्श करण्याची काही आवश्यकता नाही. पण जे सरकारनं केलंय, जे उद्योग विभागानं केलंय, त्याचं क्रेडिट हे उद्योग विभागाचं नाही, तर त्या शासनावर, ज्या उद्योग विभागावर आपल्यासारख्या सगळ्यांनी विश्वास टाकला त्यांचं जे क्रेडिट आहे. म्हणूनच महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये असेल किंवा एमएसएमई मध्ये असेल, आज एक नंबरला आहे आणि हे महाराष्ट्र देशाचं भूषण ठरलेलं आहे. एक साधी गोष्ट मी आपल्याला सांगतो, सरकारची काम करण्याची पद्धत. आमचं कोकण पट्टा जो आहे, मी कोकणात नाही येतो, रत्नागिरीत नाही येतो, रत्नागिरी माझा मतदारसंघ आहे. तुम्हाला देखील रत्नागिरीमध्ये यायचं मी निमंत्रण देतो. बाकी कुठं जायला, समुद्र बघायला जायची गरज नाही. माझ्या मतदारसंघात आलं की सगळ्यात चांगला जगातला समुद्र माझ्या मतदारसंघात आणि सगळ्या सगळ्यात चांगले जगातले मासे कुठे जर मिळत असतील ते माझ्या मतदारसंघात मिळतात. तो देखील एक पाहुणचार तुम्हाला देतो. आमच्यावर एक ठपका होता की आमच्याकडे आल्यानंतर आम्ही विरोधात विरोध करतो प्रोजेक्टला आणि ते संघर्ष समिती स्थापन करतो आणि विरोध केल्यामुळे तो प्रकल्प, तो उद्योजक निघून जातो. या दोन वर्षामध्ये आम्ही एवढं सकारात्मक काम केलं की आमच्याकडे साडेतीन हजार कोटी रुपये इन्व्हेस्ट करणारा कोका कोलाचा प्रोजेक्ट आला. कोका कोलाचा प्रोजेक्ट आल्यानंतर आम्ही फक्त एक अट त्यांना घातली की आमचा माणूस जो मुंबईला येतो, ज्याला आम्ही चाकरमानी म्हणतो, तो आमच्या रत्नागिरीमध्ये थांबला पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. आणि आपल्याला सांगताना मला मनापासून आनंद होतो की या तीन वर्षामध्ये किमान दहा हजार लोकांना कोका कोला आमच्या रत्नागिरीमध्ये रोजगार निर्माण करून दिला. एक आठ दहा दिवसापूर्वी मी आनंद आनंद महिंद्रा साहेबांना भेटलो.
खरं तर त्यांनी मला तिथे भेटल्यानंतर विचारलं की तुझं माझ्याकडे काय काम आहे? मी म्हटलं माझं तुमच्याकडे काहीच काम नाही. मग ते म्हणाले उद्योगमंत्री असा पण असू शकतो, काम न उद्योजकाकडे काम नसणारा मी पहिल्यांदा बघितलं. माझं खरंच काही काम नव्हतं. त्यांना मी मागणी काय केली की जयपूरला तुम्ही जशी महिंद्रा सिटी उभी केलेली आहे, चेन्नईला जशी तुम्ही महिंद्रा सिटी उभी केलेली आहे, तशी तुम्ही महाराष्ट्रामध्ये महिंद्रा सिटी उभी करा आणि उभी करताना फक्त थोडं उद्योगमंत्री मी आहे माझ्याकडे करा असं फक्त त्यांना सांगितलं. जागा जर माझ्याकडची पाचशे एकर तुम्हाला आवडली तर. पण मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी अशा मोठ्या लोकांच्या देखील संपर्कात राहून त्यांचे देखील व्ह्यूज काय आहे, त्यांची देखील इंडस्ट्रीची नक्की व्याख्या काय, हे देखील आपण सगळ्यांनी मिळून जर समजून घेतलं तर स्मॉल स्केल जे काय आपण म्हणतो किंवा एमएसएमई जे काय आपण म्हणतो ते आहे त्याच्यापेक्षा मोठं व्हायला वेळ लागणार. आज पुण्यामध्ये हुंदाईचा प्रकल्प आहे, म्हणजे हे राजकारण म्हणून मी सांगत नाही, हुंदाईचा प्रकल्प आणण्यासाठी दोन वर्ष प्रयत्न चालू होते. मी हे कशासाठी सांगतोय, एमएसएमई मध्ये तुम्ही सगळं चांगलं काम करताय. आम्ही दक्षिण कोरियाला त्यांच्या मॅनेजमेंटला भेटायला गेलो. मॅनेजमेंटला भेटायला गेल्यानंतर आम्ही दोन दिवस काढले होते कन्व्हिन्स करण्यासाठी हुंदाईच्या मॅनेजमेंटला की त्यांना भेटावं लागेल, काही काही सांगावं लागेल. पण आमची मिटिंग एका तासात झाली. त्यांनी जे महत्वाची गोष्ट सांगितली ती आज व्यासपीठावरच्या लोकांना सांगतो. हा राजकीय व्यासपीठ नाही तरी देखील सांगतो. एक तास मिटिंग नंतर सांगितलं की ज्यावेळी महाराष्ट्रामधलं सरकार नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणार आलं त्याच वेळी हुंदाईनं निर्णय घेतला की पुन्हा एकदा सात हजार कोटी घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये जाणार. मग आम्ही त्यांना विचारलं हे असं सांगण्याचं कारण काय, म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणारं सरकार आल्यानंतर तुम्ही आम्हाला प्रोजेक्ट का देता? त्याच्यावर त्यांनी एक महत्वाची गोष्ट आम्हाला सांगितली की दोन वर्ष आम्ही प्रयत्न करतोय महाराष्ट्रामध्ये जायचा. पहिला आम्हाला सीएसआरचा प्रश्न विचारला जातो. सीएसआर कशावर असतो? एखादी कंपनी सुरू झाल्यानंतर त्याला जे प्रॉफिट होतं त्याच्यावर जे काही दोन टक्के असतात त्याच्यावर आमचा अधिकार नाही, तो देखील सेंट्रल गव्हर्नमेंटचा स्टेट गव्हर्नमेंटचा अधिकार आहे आणि तुम्ही डेव्हलपमेंट करावी त्या परिसराची, अशा पद्धतीची त्या सीएसआर मधून भूमिका असते. पण साडेतीन हजार कोटी रुपये येत असताना मला अगोदरच पाच पन्नास कोटी रुपये सीएसआर पाहिजे असे सांगणारे जर राज्यकर्ते निर्माण झाले तर ते उद्योग येत नाही. ही जाणीव आम्हाला दक्षिण कोरियामध्ये त्या मॅनेजमेंटने करून दिली. आणि त्यांनी सांगितलं की ज्या गुजरातमध्ये एकाही रुपयाचा खर्च न करता आम्ही उद्योग नेतो, त्याच गुजरातच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलंय, म्हणून आमचा सरकारवर विश्वास आहे. तीन हजार कोटी रुपये ते घेऊन येणार होते, इकोसिस्टम सकट सात हजार कोटी रुपये घेऊन ते आज महाराष्ट्रामध्ये येत आहे. आणि त्याच्यामध्ये जो त्यांनी महत्वाचा निर्णय घेतला तो म्हणजे इकोसिस्टम मध्ये शंभर टक्के ते तिकडनं सगळे कंपनी घेऊन येणार होते, त्यातल्या पन्नास टक्के कंपन्या त्या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा निर्णय हा हुंदाईने घेतला. मला असं वाटतं की फार मोठी अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सरकार सकारात्मक आहे, सरकार तुम्हाला जे पाहिजे ते देतं आणि सरकार नुसतं देत नाही, तर त्याच्यामध्ये पारदर्शकता देखील ठेवतो. आज अनेक सहकारी मला अनेक वेळा इथे भेटतात. आमच्याकडे एक इन्सेंटिव्ह स्कीम चालू आहे, तुम्हाला माहिती असेल, उद्योग विभागाकडनं इन्सेंटिव्ह स्कीम चालू आहे. या वर्षी दहा हजार कोटी रुपये आम्ही इन्सेंटिव्ह वाटला, दहा हजार कोटी रुपये, एक रुपया कमी नाही. पण महाराष्ट्रातल्या एक तरी उद्योजकांना असं हात वर करून सांगावं की उदय सामंतना इन्सेंटिव्ह वाटताना चहा प्यायला, मी राजकीय निवृत्ती घेईन, राजकारण सोडून देईन. शेवटी जो उद्योजक आहे त्याला पारदर्शकता ठेवून जर आम्ही ताकद दिली तरच तो आमच्या राज्यामध्ये येणार आहे, तरच तो उद्योग मोठे करणार आहे. आणि मोठा उद्योजक जर आला तर त्याच्या खालचे सगळे एमएसएमई चालणार आहेत, स्मॉल स्केल चालणार आहेत. आणि म्हणून तुम्ही जेवढे मजबूत व्हाल तेवढा मोठा प्रकल्प तुम्हाला मजबूत होणार. आणि म्हणून काही लोकांची जी मानसिकता आहे बदलण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आज मला कार्यक्रमाला खरं विधानसभेचं अधिवेशन चालू होतं, पण मला सांगितलं की या कार्यक्रमाला आलं पाहिजे. मी कार्यक्रमाला येण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की हा कार्यक्रम कुठेतरी सार्थकी लागला पाहिजे. आज आपण अवॉर्ड देतो, ज्यांना ज्यांना अवॉर्ड मिळाले त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, पण त्यांची देखील जबाबदारी आहे की आपल्यासारखाच पुढच्या वर्षी एक अवॉर्ड तयार झाला पाहिजे, आपल्यासारखाच माणूस तयार झाला पाहिजे. जो आपल्यासारखा माणूस तयार करू शकतो तो खऱ्या अर्थानं राज्याची सेवा करतो, देशाची सेवा करतो. कारण तुम्ही ज्यावेळी उद्योगधंदे करता तर तुम्ही ज्यावेळी तुमची फिनान्शियल ग्रोथ करण्यासाठी प्रयत्न करता तरी त्यातला रेव्हेन्यू हा सरकारला मिळत असतो आणि त्या रेव्हेन्यूवर सरकार चालत असतं. ही जाण असणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे एमएसएमईतल्या सगळ्याच तुमच्या संघटनांना देखील मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम तुम्ही करताय आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम होणं देखील काळाची गरज बनलेली आहे. संवाद शेवटी झाला पाहिजे, डायलॉग झाला पाहिजे, आपण एकामेकाशी चर्चा केली पाहिजे. माझ्या अडचणी काय आहेत तुम्हाला कळल्या पाहिजे, तुमच्या अडचणी काय आहेत त्या मला कळल्या पाहिजे. याच्यातनच विषय हे तडीला जाऊ शकतात, याच्यातनच जे काही निर्माण झालेले प्रश्न आहेत हे सॉर्ट आउट होऊ शकतात. आणि म्हणून मला सगळ्या संयोजकांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. खरं तर हा शासनाचा उपक्रम आहे जो आपण सगळे साजरा करताय. तुमच्या कॉन्व्हर्सेशन मध्ये मला येता आलं नाही, तुमच्याशी डिस्कस मला जास्त काही करता आलं नाही, पण मी संयोजकांना शब्द देतो की येत्या काही दिवसातच तुमच्या मनातल्या आमच्या डिपार्टमेंट बद्दलच्या काही ज्या काही त्रुटी असतील, शंका असतील, सूचना असतील त्या ऐकून घेण्यासाठी उद्योगमंत्री या नात्याने मी तुम्हाला वेळ देईन, अतिशय चांगल्या पद्धतीचा वेळ देईन. जे जे काही तुमच्यासाठी करायचं असेल ती करण्याची भूमिका शासन नक्की घेईल, हाच या ठिकाणी मी शब्द देतो. मला या ठिकाणी बोलवलं, आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये तुमच्या बरोबर सरकार आहे एवढाच शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.